हॅलो डिअर फॅमिली, कसे आहात सगळे? तुमचा दिवस आनंदात गेला असेल, कारण मी हा व्लॉग संध्याकाळचा शूट करते आहे आणि आज वोटिंग डे होता आणि तुम्ही सगळ्यांनी वोट नक्की केलं असेल, आपला अधिकार बजावला असेल आणि व्यवस्थित विचार करून वोटिंग केलं असेल की जेणेकरून आपली पुढे प्रगती होईल. तर चला आपल्या ब्लॉगकडे वळूया. आज मी करते आहे मसाला भाकरी. तर यासाठी मी काय काय साहित्य घेतलं आहे आणि कशी करणार आहे ही भाकरी, तर चला पाहूया. तर इथे हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ते चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे, तिखट घातलं आहे, गरम मसाला घातला आहे आणि कोथिंबीर घातली आहे. गरम पाण्याने आता हे पीठ मी मळून घेणार आहे. पीठ मळून झालेलं आहे, खूप घट्ट नाही आणि खूप अगदी मऊ नाही, अशा पद्धतीनं हे पीठ मळून झालेलं आहे. मी आज पोळपाटावरतीच मसाला भाकरी करते आहे. मस्त अशी कलरफुल भाकरी होणार आहे ही. अशी दिसतीये पराठासारखी, पण ही आहे भाकरी. <laughs> चला, आपली भाकरी थापून झालेली आहे. आता आपण ही भाजून घेऊ. चला आता आपण ही भाकरी तव्यावरती घालून घेऊ. पराठ्यासारखीच दिसते ना,
हम्म.
पण ही आहे भाकरी, पराठ्यासारखी दिसणारी भाकरी. चला आता ही भाकरी अशी छान अशी भाजून घेऊ. तोपर्यंत दुसऱ्या भाकरीची तयारी करू. भाकरी उलटून टाकू. चला भाकरी छान अशी भाजून घेऊ. फुगकी बाई, काय झाले तुला? हं? फुग. <laughs> हां, आपली भाकरी तयार आहे. मस्तपैकी भरपूर असं तूप लावायचं आणि अशीच खायची, खूप मस्त लागते. प्रवासात न्यायला वगैरे पण खूप छान आहे. अशी आपली भाकरी तयार आहे. सासूबाईंना खूप कौतुक, हिला उलटणं कसं लागत नाही भाकरी करताना. बहुतेक ना मगाशी <laughs> हे आले होते मला मदतीला, त्यामुळे त्या लाजल्या आणि फुगल्याच नाहीत. आता बघ कशी फुगती. फुगली.
मस्त असं तूप घालून घेते, म्हणजे मस्त शाईन करेल आपली भाकरी, शायनिंग भाकरी. आहा, अशा कुडकुडणाऱ्या थंडीत गरमागरम अशी भाकरी. आणि आता याच्यासोबत काय करायचं, तर माझ्या डोक्यात काहीतरी वेगळं चालू आहे की काय करावं या भाकरीसोबत. आपल्या भाकरी झालेल्या आहेत. भाकऱ्या कधीच म्हणायचं नाही, रॉंग मराठी. सात आठ भाकरी केल्या असंच म्हणतात. आपल्या भाकरी झालेल्या आहेत आणि आता बघूया यासोबत काय करायचं. आणि आता ही अशी आपली गरमागरम भाकरी डब्यामध्ये पहुडलेली आहे. आणि आता या भाकरीसोबत काय करायचं हा विचार करत असताना मला एक एकदम प्रसिद्ध असा डायलॉग आठवला, जो छोले नाही छोले नाही शोले पिक्चरमधला डायलॉग आहे <laughs> की लोहा गरम है मार दो हातोडा, तो लोहा नहीं तवा गरम है तो बना दो गोबी का बेसन, पत्ता गोबी, पत्ता गोबी का बेसन म्हणजे कोबीचं पिठलं. आपण हे महाराष्ट्रीयन कोबीचं पिठलं बनवणार आहोत या मस्त अशा मसाला भाकरीसोबत. तर चला करूयात कोबीचं मस्त रंगीबेरंगी असं पिठलं. तर तवा आता गरमच आहे, याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊ. फोडणीचा डबा उघडला तर समजलं की हळद संपलेली आहे, त्यामुळे ती हळद पुन्हा भरून घेण्यात वेळ गेला माझा. मोहरी, जिरे, कढीपत्ता is missing, कढीपत्ता नाही आहे घरात. आणि आता याच्यामध्ये हिंग, जरा मोहरी तडतडू दे. इकडे बाकीची तयारी करून घेतली आहे. थोडासा कोबी घेतला आहे, एक वाटी, छोटी वाटी, कोथिंबीर, टोमॅटो मी आज घालणार आहे. इथे आहे लाल मिरची आणि लसूण चिरून घेतलेला आहे, चार ते पाच पाकळ्या लसूण आहे. तुम्ही असं पिठलं कधी केलं आहे का मला नक्की कमेंट डाऊन करून सांगा. फोडणी होती आहे, थोडासा आता हिंग, त्यानंतर मिरची, लसूण, आणि मी ह्याच्यातच अगदी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. खूप मस्त असा स्वाद येण्यासाठी. मस्त तव्यातला असा रंगी रंगी बेरंगी पिठलं होणार आहे असं माझं स्लिप ऑफ टंग का होतं आहे, कारण एक्साइटमेंट, बहुत सारा एक्साइटमेंट. आता याच्यामध्ये हळद, हळद का पळतीये बाई तिकडे, मैदानात ये मैदानात. आता याच्यावरती कोबी, कोबी मस्त असा वाफवून घेणार आहे मी. थोडासा कुरकुरीत पण ठेवला तरी छान लागतो. बघू, मी थोडासा कुरकुरीतच ठेवणार आहे. कोबी थोडासा होत आला की मग याच्यामध्ये आपण घालणार आहे टोमॅटो. म्हणजे बाकी काही आमसूल किंवा कोकम आगळ असं घालायची गरज नाही, टोमॅटोच घालणार आहे आज मी. दोन ते चार मिनटं कोबी परतून घेतला आहे आणि त्याच्यावरती आता मी टोमॅटो घातले, एकच टोमॅटो घातला आहे. आणि आता मीठ चवीनुसार. आता हे छान असं आलटून पालटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. असा घमघमाट सुटलाय मंडळी आणि मसाला भाकरी वाट पाहतीये. काय कलरफुल दिसतंय. आणि असं म्हणतात की कलरफुल गोष्टी खाल्ल्या पाहिजेत, तर आयुष्यात रंग भरतात मंडळी. <laughs> काय सुचलंय, वा वा. ओके, तर बऱ्यापैकी हे शिजलेलं आहे आणि तवा गरम असल्यामुळे मी थोडा वेळ पिठलं याच्यात ठेवणारच आहे. कोबीचं पिठलं, झुणका काही म्हणा, हा झुणकाच म्हणता येईल कारण हा थोडा मी कोरडा असं करणार आहे. आता यावर आपण डाळीचं पीठ भुरभुरवून घेऊया, भुरभुरवून असं भरपूर भुरभुरवून घेऊया. काय म्हणते मी. ओके, अजून थोडं डाळीचं पीठ भरपूर सारं घातलेलं आहे मी. आणि हे एकदा कोबीसोबत मिक्स झालं, कोबीला कोट झालं हे पीठ, की याच्यावर थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आणि मग झाकून ठेवायचं की आपलं झालं कोबीचं पिठलं किंवा कोबीचा झुणका तयार. तव्यावरचा कोबीचा झुणका. आता हे थोडंसं असं कोरडं दिसतंय. आता ह्याच्यावरती आपण गरमच पाणी मी घालणार आहे, हपका देणार आहे गरम पाण्याचा. ओके मंडळी, हे बेसन आहे ना थोडं मी आता अलटम पलटम करून भाजून घेणार आहे, म्हणजे मग हे पचायला पण सोपं जातं, पचायला हलकं होतं हे भाजल्यानंतर बेसन. काय कलर दिसतोय, वाव सुपर. आणि खूप सोपी रेसिपी आहे, बॅचलर्स पण करू शकतात अशी ही रेसिपी आहे. ठीक आहे, आता मी पाणी गरम करून घेते आणि पाण्याचा हपका देते. हे पीठ मी दोन चार मिनटासाठी असं हे आलटून पलटून गरम करून घेतलेलं आहे. बाकी सगळ्या गोष्टी घातलेल्याच आहेत, वरून फक्त आता कोथिंबीर घालायची आहे सगळ्यात शेवटी गार्निशिंगसाठी. आणि मस्त असं कोबीचा झुणका, कोबीचं पिठलं, रंगीबेरंगी पिठलं तव्यावरचं तयार आहे. चला मी आता गरम पाण्याचा हपका देतीये आणि थोडंसं हे वर खाली करून घ्यायचं असं. हा हा हा, खमंग घमघमाट. असं मोकळं पिठलं व्हायला पाहिजे, हे मोकळं एकदम मोकळं, मस्त मज्जा येते मग खायला. मी थोडासा पाण्याचा हपका देते आणि हे आपण असं वाफवून घेऊया की आपलं कोबीचं पिठलं, कोबीचा झुणका, तव्यावरचा रंगीबेरंगी पिठलं झुणका तयार आहे. दोन ते तीन मिनिटाची वाफ पुरेशी आहे, मग गॅस बंद करून टाकायचा. आता मी गॅस बंद करते आणि गरम गरम तव्यावर असं हे पिठलं वाफवून घ्यायचं. पिठलं तर तयार झालंय मंडळी. आता याच्यावरती आपण कोथिंबीरीने गार्निशिंग करू.
आणि भाकरीसोबत ताव मारू. चला आता मंडळी, आता प्लेट वाढून घेऊया. मस्त अशी भाकरी, हा बत्त्यानी फोडलेला कांदा, कारण मला काय तो हाताने फोडता आला नाही एवढा मोठा कांदा. पांढरा कांदा असता तो फु-, फुटला असता, पण हा नाही आला मला, तर मी तो बत्त्यानी फोडला. कारण फोडण्यानंतर ज्या कांद्याची चव असते ती वेगळी असते आणि चिरल्यानंतरची चव वेगळी असते. अं, हा गोड लागतो जरा, जसं आपण बत्त्याने किंवा हाताने फोडतो. आता इकडे आपलं पिठलं तयार आहे, तर पिठलं पण वाढून घेते. हा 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 मस्त पिठलं किंवा झुणका हा तयार आहे आणि भाकरी पण तयार आहे, सोबत आहे कांदा मस्तपैकी. आपला प्लॅन सॉर्टेड आहे. हा, आणि तोंडाला पाणी सुटलेलं आहे मला. <laughs> तर आता टेस्ट मी केलेलं नव्हतं, आता टेस्ट करून बघणार आहे. मी तुम्हाला सांगते की कसं झालं आहे पिठलं किंवा हा झुणका. रंगीबेरंगी झुणका आणि अशी लाजलेली भाकरी, जी फुगली नाही म्हणून मी तिला लाजलेली अशी म्हणतेय. चला खाऊन बघूया. मी बोलू शकत नाही आहे, आस्वाद घेते. याचा अर्थ तुम्हाला कळला असेल. आणि मी अजून एक गोष्ट करणार आहे, या पिठल्यावर किंवा झुणक्यावर थोडंसं तूप घालणार आहे. आता हा तुपाचा घास खाऊन बघते. हम्म, क्या बात है. तुम्हाला तूप आवडत असेल ना तर जरूर याच्यावरती ट्राय करा. खूप मस्त झाला हा झुणका. आपलं रंगीबेरंगी पिठलं, तर नक्की ट्राय करा आणि एन्जॉय करा. चला भेटू लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.